SINDHU SINDHU.
सखा भाऊ, तुम्ही इथे आहे होय?
नाही, उजेडात थांबतो म्हणजे सगळ्यांना दिसेल.
नाही भाऊ, तसं नाही.
बाई, तू तातडीचा निरोप पाठवलास ना म्हणून भेटायला आलो. काय काम आहे ते लवकर सांग, सध्या मला बाहेर पडता येत नाही, फौजदार मागावर आहेत माझ्या.
भाऊ, पुढचा डल्ला कुठे मारायचा ती जागा हेरून ठेवली मी.
कुठे आहे जागा?
माझ्या वहिनींचं माहेर, सराफ रानड्यांच्या दागिन्यांची पेढी.
अरे येड लागलाय का तुला? पुण्यातले अस्सल सराफ आहेत ते, त्यांच्या पेढीवर डल्ला मारणं एवढं सोपं आहे? सरदार पण परवानगी देणार नाहीत. हे बघ, तुला टोळीत नाव पक्क करायचं आहे म्हणून असे सल्ले देत जाऊ नकोस.
भाऊ, किती दिवस छोट्या मोठ्या चोऱ्यांवर आयुष्य काढणार होत आपण? एकदाच काय तो मोठा हात मारू आणि खिसे भरून घेऊ. त्या गुप्ते सराफांकडे जीवावर उदार होऊन चोरी केली, काय मिळालं? 2-4 तोळे सोनं. त्यापेक्षा रानड्यांकडे चोरी केली तर आयुष्य बेगमी होईल, सरदार बक्षीस देतील. हवं तर मी बोलतो सरदारांशी.
वा, शहाणा आहेस रे तू. 2 वर्ष टोळीत काम करतोय तेव्हा सरदारांचा विश्वास बसला आणि मला भेटायला बोलवलं. त्यांची मर्जी जिंकणं एवढं सोपं नाहीये.
भाऊ ऐका माझं, आपण रानड्यांना लुटूया. 2 वर्ष टोळीत काम करतोय, थोडा विश्वास ठेवा माझ्यावर. नाही, तुम्ही सरदारांची भेट कधी घालून देताय तेवढं मात्र सांगा मला.
बघूया, बोलतो मी सरदारांशी.
जय देवी मंगळा गौरी, ओवाळीन सोनिया ताटी, रतनांचे दिवे माणिकांच्या वाती, बाई हिरे या ज्योती. जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी.
दे. आता दोन्ही हातांनी तुळशीला नमस्कार कर.
ए चला का चला सख्यांनो, पेर धरूया. ए या ना लवकर, किती हवे. गौरी मध्ये गौरबाई मंगळा गौर, गौरी मध्ये गौरबाई मंगळा गौर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. गौरीची नथाले, गौरीचा हारडोले, गौरीचा तोडा वाजे, गौरीचे रूप साजे, हिरव्या रंगी गौर नटली दिसते बाई और. गौरी मध्ये गौर बाई मंगळा गौर, मंगळा गौर बाई मंगळा गौर.
अग सोनियाचा हारा मोतियांनी भरा, फुगड्या खेळायाला या ग सख्यानो या या. मामानं दिली सोन्याची बुगडी, तुझी न माझी पहिलीच फुगडी. फू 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 फू. अगं एवढं अंगण सारवू का ग, सारवू का ग? बस फुगडी घालूया.
हो.
चला ग सख्यांनो, किती छान अंगण आहे, अंगण थोडस सारवूया. एवढं अंगण सारवू का ग, सारवू का ग? नको बाई नको, नको नको नको, नको बाई नको, नको नको नको. हत्तीच्या पाठीवर जरी काठी शाल, हत्तीच्या पाठीवर जरी काठी शाल, बस फुगडी घाल माझी पैठणी लाल, पैठणी लाल, पैठणी लाल. अगं अळूची भाजी आमली ग, आमली ग, ही सिंधू आमची दमली ग, दमली ग. अगं अळूची भाजी आमली नाही, आमली नाही, आर्या आमची दमली नाही, दमली नाही. घाला बाई घाला, बस फुगडी घाला, घाला बाई घाला, बस फुगडी घाला. फू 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 फू. सरस्वती ताई बघा अंगणात किती फुलपाखरं आली आहेत. चला फुलपाखरं दाखवूया. सिंधूला कोण घेणार आहे? ती पण फुलपाखरं आणा. चला किती छान. अगं घिर्र घिर फिर फिर, घिर्र घिर्र फिर फिर. फुलपाखरू फिरतय कसं, फिरतय कसं, फुलपाखरू फिरतय कसं, फिरतय कसं, हे प्राजक्ताचं फूल जसं, फूल जसं. घिर्र घिर फिर फिर, घिर्र घिर फिर फिर, घिर्र घिर्र फिर फिर, घिर्र घिर फिर फिर.
आली का मजा?
<laughs> अगं बाई फुलपाखरू पाहिलं, आपल्या अंगणात कोंबडे सुद्धा आलेत बरं का. ए चला ना सख्यांनो कोंबडा दाखवूया. अगं आकाबाईचा कोंबडा, शेजीबाईचा कोंबडा, आला माझ्या दारी, पाजीन त्याला पाणी, घालीन त्याला चारा. कुकू चकू बाई कुकू चकू, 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 कुकू चकू बाई कुकू चकू.
वा.
ए चला सख्यांनो लाटणी आणा पटापट. लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, मामानं दिल्या मला सारंगी पेट्या. सिंधू जमेल ना खेळायला? सांभाळून बरं का, हातावर मारायचं नाही. लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, मामानं दिल्या मला सारंगी पेट्या. कृष्ण गुजरी हरी गुजरी, खुंटीवरचा हार माझा सात पदरी. काय करू माय, काय करू माय, खुंटीवरचा हार कुणी नेला की काय? लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, मामानं दिल्या मला सारंगी पेट्या.
हास कृष्ण हास, हास कृष्ण हास, चंदनाच्या झाडाखाली मोत्यांची रास. बोल कृष्ण बोल, बोल कृष्ण बोल, यमुनेच्या डोहाचं पाणी किती खोल. लाटेबाई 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 लाट्या, लाटेबाई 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 लाट्या, लाटेबाई लाट्या चंदनी लाट्या, लाटेबाई लाट्या चंदनी लाट्या, लाटेबाई लाट्या चंदनी लाट्या, लाटेबाई लाट्या चंदनी लाट्या.